नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युवा कट्टा चॅनलवरती. मित्रांनो, आज आम्ही चालणार आहेत aaserigad. सो तुम्ही व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर मात्र नक्की करा. माझे मित्र आपल्या गावातले. गाईज, आमचा हा ट्रेकिंगचा पहिलाच व्हिडिओ आहे. या व्हिडिओला तुम्ही भरपूर लाईक, कमेंट करा. आम्ही चारोटीमध्ये आहोत आणि माझे मागे बघू शकता NH 48 highway. तर आम्ही आसेरीगडाचा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल. कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये बने राहू आणि मी पुढच्या ब्लॉग आणि पुढची जर्नी कसं असेल ती पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण येणार आहोत ह्या आसेरी गडावरती, बघू शकता. या आसेरी गडात तुम्हाला पूर्ण ब्लॉग पाहायला भेटणार आहे. आम्ही सध्या MH 48 या हायवेवरती, आपण MH 48 हायवेवरती आहोत आणि आसेरी गडाच्या इथे लावलेला आहे. तर हा डायरेक्ट सरळ असा जातो डायरेक्ट aaserigad. आपण या खडकोना गावातील देवस्थान म्हणजे आपला वाघे बाप्पा आपण पोहोचलेले आहोत. आपण बाप्पांना नमस्कार करून इथून जाणार आहोत. आपण इथून प्रवास आपला ट्रेकिंगचा होणार आहे. बघूया आपली जर्नी कशी होते. व्हिडिओमध्ये बघत राहा. ज्या बाईक होत्या ते आपण लावलेल्या आहेत इथं. इथून आपला प्रवास डायरेक्ट ट्रेकिंगचा होणार आहे. सो आपण कंटिन्यू. सर्व आमचे भाऊ aaserigad trekking करताना बघू शकतात. सर्व फॉरेस्ट एरिया आहे हा. आपण हळूहळू पायथ्याच्या मार्गस्थ होत आहे. या गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांनी हा कुंड बनवला आहे, जेणेकरून गडावरती कचरा होऊ नये आणि जो आपण कचरा नेतो तो इथेच आणून टाकायचा आहे. दरवर्षी या गडावरती अनेक ट्रेकर्स येत असतात आणि आपले ब्लॉग एक्सप्लोअर करत असतात. आपण पण या ट्रेकरचा अनुभव घेणार आहोत. आपल्यासोबत गावातील काही भाऊ बघू शकतात. थोडी वाट वळणाची आहे. तुम्ही पण या गडावरती एकदा व्हिजिट करा नक्की. हा गड aaserigad trekking करायचा आहे. विश्रांतीसाठी ह्या प्रकारची इथे व्यवस्था केलेली आहे. ट्रेकर्स इथे आपला विश्रांती घेऊ शकतात. आमचे भाऊ पण थकलेले आहेत सर्वजण.
सर्व ट्रेकर्स आपापली मजा घेत आहेत. अशा प्रकारची आपली ट्रेकिंग होत आहे हळूहळू आणि पायथ्याच्या मार्गस्थ आपण चाललोय आणि आम्ही पण खूप दमलेले आहोत, कारण ट्रेकिंग ही खायची गोष्ट नसते. जो कोण ट्रेकर करत असतो त्यालाच माहिती आहे ट्रेकिंग म्हणजे काय. सर्व भाऊ आपले दमलेले आहेत. थोडासा पायथ्याशी आपण जाऊच. आपण पायथ्याशी पोहोचलेले आहोत. बघू शकता आपल्याला हा गड ट्रेकिंग करायचा आहे, aaserigad. भाऊ ट्रेकिंग करत आहेत हळूहळू आणि बघू शकता नजारा, काय सुंदर नजारा आहे आसेरीगडाच्या. नक्की या आसेरीगडाला तुम्ही पण भेट द्या, मनाला खूप बरं वाटतं इथं. ट्रेकिंग पण होईल आणि मन पण शांत होईल. काय व्ह्यू आहे बघा ना. एक देवस्थान म्हणजे आपले वाघ्या बाप्पा अजून दिसलेले आहेत, त्याला नमन करून जायचं आहे सर्वांनी, जो कोणी येईल तो ट्रेकर्स. हे गुफा पण पाहायला भेटणार आहे. खूप सुंदर कोरीवकाम आपल्याला बघायला भेटत आहे. ज्या शिडीची आपण वाट बघत होतो ती शिडी आपण आपल्याला भेटलेली आहे. बघू शकता संरक्षणासाठी ही अँगल इथे वेल्डिंग केलेले आहेत. ह्याच्या सहाय्याने आपण हळूहळू वरती जाणार आहोत.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion,
आणि बघू शकता ही शिडी. चला, हळूहळू एक एक पायरी आपण चढतोय आणि बघू शकता.
For the final gate to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me.
आणि आपण आता डायरेक्ट टॉप व्ह्यूला जाणार आहोत. मुख्य प्रवेशद्वार इथे पाहायला भेटेल. यामध्ये तुम्हाला पाण्याची टाकी हे पण बघायला भेटणार आहे. प्रकारच्या वरून व्ह्यू तुम्हाला पाहायला भेटेल. आणि आता आपण टॉप व्ह्यूला जाणार आहोत. जय भवानी, जय शिवाजी. फायनली आम्ही टॉप व्ह्यूला पोहोचलेले आहोत. बघू शकता, तुम्हाला मी या टॉप व्ह्यूचा सर्व व्ह्यू दाखवणार आहे. व्हिडिओ बघत राहा. आसेरीगडाच्या मंदिराच्या मार्गस्थ होते. आणि फायनली आपण या मंदिरामध्ये प्रवेश करतोय. बघू शकता, खूप कोरीवकाम, सुंदर कोरीवकाम केलेले आहे.
अशा प्रकारचे आपल्याला टॉफी इथे पाहायला भेटणार. बघू शकता. टॉप गाड्या. एक ऐतिहासिक वास्तुस्थिती आहे. आसेरीगडाचा विस्तार हा दक्षिण असा पसरलेला आहे. आसेरीगड हा ट्रेकर्स दृष्टीने समजला जातो. आसेरीगड किल्ला हा शिलाहार वंशीय भोजराजाने बांधला. इसवी सन 1683मध्ये छत्रपती संभाजी राजाने आसेरीगड जिंकून हा स्वराज्यात सामील करून घेतलेला होता. अशी आपल्याला किल्ल्याची माहिती भेटते. हे जतन संवर्धन हे आपल्याच युवा पिढीने करायचं आहे. सर्वांनी शिवभक्त असतील ते तर नेहमीच मेहनत करत असतात. जतन संवर्धन हे आपल्याच हातातून होणार आहे आणि पुढच्या पिढीला आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि पण पाण्याचे कुंड पण इथं आहे. जंगली जनावरांसाठी इथे खूप चांगली सोय केलेली आहे. ते जंगली जनावर आपला पाण्याची तहान भागवू शकतात. तसे पर्यटक पण इथे स्नान करू शकतात. पाण्याची सोय उत्तम प्रकारची केलेली आहे. तर तुम्ही कधी आलात तर या टॉप व्ह्यूला पण या, बघू शकता नजारा, सुंदर अशा नजारा आपल्याला पाहायला भेटते. आणि या आसेरीगडावरून जो टॉप व्ह्यू तुम्ही बघताय, जो हायवे आहे तो MH 48 Mumbai Ahmedabad highway आहे आणि तिथून दृश्य कॅप्चर करतोय. सर्व ठिकाणी या कुंड्या बघायला भेटतील. म्हणजे जंगली प्राण्यांसाठी इथे खूप चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे. तसेच आपल्याला जी पर्यटन असेल त्यासाठी पण इथे अंघोळ वगैरे करू शकतात. टाकण्यासाठी अशा प्रकारची इथे दगडा रचून हे ह्याच्यामध्ये कचरा टाकू शकतात. इथं या अशा प्रकारचे तुम्हाला कुंड बघायला भेटतील. पाणी तर स्वच्छ आहे, पिण्यायोग्य पण आहे.
पाणी एक नंबर. पाणी पाणी काढा डब्बा.
पाणी खूप चांगल्या प्रकारचे पिण्यायोग्य आहे इथे, बघू शकता. जर आसेरीगडचा ब्लॉग तुम्हाला आवडला, व्हिडिओ लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच माझे नवीन अपडेट्स तुम्हाला लगेच भेटून जाईल.